उंबरठाण महाविद्यालयाचे विद्यार्थी स्वयंसेवकांनी श्रमदानातून बांधला वनराई बंधारा. उंबरठाण महाविद्यालयाचा म्हैस खडक या गावी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू असलेल्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिरादरम्यान पाणी अडवा आणि पाणी जिरवा या मोहिमेचा मोलाचा संदेश देत स्वयंसेवकांनी दोडीपाडा या गावात काकड विहीर या ओहळावरती दगड, रेती, माती आणि सिमेंटच्या रिकाम्या एकशे बावन्न गोण्यांच्या या विनाखर्चिक साहित्याचा वापर करून वनराई बंधारा बांधण्यात आला. या वनराई बंधाऱ्यामुळे भूजल पातळीत वाढ होण्यास मदत होते आणि स्थानिक पातळीवर तात्पुरत्या स्वरूपात पाण्याची तजवीज छोट्या प्रमाणात करण्यात आली आहे. हा वनराई बंधारा पर्यावरणाचे म्हणजेच नैसर्गिक साधन संपत्तीचे संवर्धन करण्याचे काम करते, म्हणून यास वनराई बंधारा असे म्हटले जाते, असा विचार महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एकनाथ आहेर यांनी व्यक्त केला. या वनराई बंधाऱ्यामुळे जनावरे, पशुपक्षी, जंगली प्राणी यांची तहान भागवण्यासाठी मोलाची मदत होणार आहे. वनराई बंधारा बांधून अधिक प्रमाणात पाणी अडवून पाणी जिरवण्यासाठी एन एस एस विद्यार्थी स्वयंसेवकांनी प्रयत्न केले आहेत. पाण्याचे महत्त्व हे कोणत्याच परिमाणात मोजता येत नाही, म्हणून पाण्याचा उपयोग आणि महत्त्व प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. पाणी अडविले तर भूजल पातळीत वाढ होईल आणि उन्हाळ्यातही पाणी टंचाईवरती मात करणे शक्य होईल, असे राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक हेमलता महाले यांनी सांगितले. या वनराई बंधाऱ्याचे काम करण्यासाठी प्राध्यापक मनदीप राऊत, प्राध्यापक मधुकर गावित, प्राध्यापक तुळशीराम चौधरी, प्राध्यापक ज्योती येवले, अनिल ठाकरे आणि गावकर यांचे सहकार्य लाभले.